बातमी तिरुपती बालाजीप्रमाणे पंढरपुरात विठ्ठलाचं आता टोकन दर्शन सुरू होणार आहे. उद्या पंधरा जूनपासून विठ्ठलाच्या टोकन दर्शनाची प्रायोगिक चाचणी होते. यासाठी विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या अधिकृत संकेतस्थळावरती बुकिंग देखील सुरू झालंय. पहिल्या दिवशी बाराशे लोकांना बुकिंग उपलब्ध करून देण्यात आलंय. टोकन दर्शनासाठी सुसज्ज वेटिंग हॉल, स्वतंत्र प्रवेशद्वार हे मंदिर समितीनं उभं केलंय. त्यामुळे पंढरपुरात वारकरी भक्तांचं आता दिलेल्या वेळेत सुलभ दर्शन होणार आहे आणि याचा संपूर्ण आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी वीरेंद्रसिंह उत्पात यांनी.
पंढरपूरचा चर्चित असलेल्या कॉरिडॉरला नेमका नागरिकांचा पाठिंबा आहे की विरोध आहे, ह्याच्यासाठी आज संभाव्य जे बाधित नागरिक आहेत त्यांनी गुप्त मतदान ठेवलेलं आहे. त्याच्या मागचं कारण आहे की जिल्हाधिकाऱ्यांनी जो सर्वे केला होता त्या सर्वेचा त्यांनी असं सांगण्यात आलेलं होतं की या कॉरिडॉरला इथल्या नागरिकांचा सकारात्मक प्रतिसाद आहे, परंतु ही जी तीर्थक्षेत्र बचाव समिती आहे त्यांनी सांगितलं की आम्ही बहुतांशी नागरिकांनी जो सर्वे आहे त्याच्यामध्ये मत नोंदवलेलं होतं की.
पुण्यातल्या अजित पवारांच्या कार्यक्रमात गोंधळ झाला. बच्चू कडूंचे समर्थक अजित पवारांच्या कार्यक्रमात आले. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे अशी घोषणाबाजी कार्यक्रमात करण्यात आली. पुण्यात अजित पवारांचा कार्यक्रम स्थळाबाहेर प्रहारच्या कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन केलं. बच्चू कडूंच्या मागण्यांना न्याय द्या अशी मागणी आंदोलकांकडून करण्यात आली. आक्रमक आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बच्चू कडू यांच्याशी फोनवरनं चर्चा केली. आम्ही कर्जमाफी नक्की करू, मात्र आम्हाला थोडा वेळ द्या अशी विनंती मुख्यमंत्र्यांनी कडूंना केली. तर लवकरच उच्चस्तरीय समिती गठीत करू असं आश्वासन फडणवीसांनी दिलं. कर्जमाफीचा निर्णय सरकारनं लवकरात लवकर घेतला नाही तर सोळा जूनपासून जलत्याग करणार असा थेट इशारा बच्चू कडूंनी सरकारला दिलाय. तर पोलिसांनी बंदोबस्त लावला असला तरी कार्यकर्ते कमी पडणार नाहीत. रोज मरण्यापेक्षा एकदाच मरण परवडेल असं अशी भूमिका कार्यकर्त्यांनी घेतली असं वक्तव्य बच्चू कडूंनी केलं. बच्चू कडूंच्या आंदोलनाचा आजचा सातवा दिवस आहे. डॉक्टरांनी त्यांची तपासणी केली. यावेळी त्यांचं बीपी लो झालं असून त्यांची प्रकृती खालावली आहे. त्यामुळे त्यांना रुग्णालयात ॲडमिट करावं असा सल्ला डॉक्टरांनी दिलाय. मात्र उपचार घेण्यास बच्चू कडूंनी नकार दिला. बच्चू कडूंच्या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा सातवा दिवस आहे. आंदोलनस्थळी दोनशे पंचवीस पेक्षा अधिक पोलिसांचा बंदोबस्त आहे. बच्चू कडू यांच्या पत्नी नयना कडू यांनी भावनिक आवाहन केलं. विमान दुर्घटनेनं देश हादरला, तसंच तो शेतकऱ्यांच्या आत्महत्येनं पण हादरायला हवा. शेतकऱ्यांसाठी काही करावं असं कुणाला का वाटत नाही असा सवाल त्यांनी केला.
बच्चू कडूंच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी सांगलीत प्रहारचे कार्यकर्ते आक्रमक झाले. अर्धनग्न आंदोलन करत गळ्यात गाजरांची माळ घालून कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. बच्चू कडूंच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून सांगलीच्या इस्लामपूरमध्ये प्रहार संघटनेनं कडकडीत बंद पुकारलाय. इस्लामपूर बंद ठेवून सरकारचा निषेध करण्यात आला. बच्चू कडूंच्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी गोंदियातील प्रहारच्या कार्यकर्त्यांनी गोंदिया आमगाव महामार्गावरती आंदोलन केलं. टायर जाळत सरकारचा निषेध केला. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर कॅबिनेट मंत्री अतुल सावे यांनी मोठं वक्तव्य केलं. जाहीरनाम्यात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी काही वचन नव्हतं. कर्जमाफीविषयी जाहीरनाम्यात काहीही नव्हतं. जे जाहीरनाम्यात आम्ही दिलं होतं ते सगळं पूर्ण करतोय, असं अतुल सावे म्हणाले. मुसळधार पावसामुळे वेंगुर्ल्यातील दाभोली इथे मुख्य रस्त्यावरती दरड कोसळली. सुदैवानं यावेळी वाहतूक सुरू नसल्यामुळे मोठा अनर्थ टळला. मात्र दरड कोसळल्यामुळे काही काळासाठी वाहतूक ठप्प झाली होती. यंदा बीडमध्ये जून महिन्यातच अकरा प्रकल्प ओव्हरफ्लो झाले. तीन प्रकल्पांमध्ये पंच्याहत्तर टक्क्यांपेक्षा जास्त पाणीसाठा जमा झालाय. मान्सूनपूर्व झालेल्या पावसानं बीडकरांची तहान भागली आहे. पुण्यातल्या दिवे घाटात तुफान पावसानं हजेरी लावली. त्यामुळे डोंगरावरनं मोठ्या प्रमाणात पाणी वाहू लागलंय. रस्ता विस्तारीकरणाचं काम सुरू असतानाच पाणी वाहू लागल्यामुळे ती माती संपूर्ण रस्त्यावर आली आहे. जळगावात पावसामुळे केळीबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे नुकसानीची तातडीनं त्याचे पंचनामे करावे अशी मागणी केली जाते. माजी मंत्री गुलाबराव देवकर यांनी थेट नुकसानग्रस्त शेतातून कृषी मंत्र्यांना फोन करत मागणी केली. मुसळधार पावसामुळे सोलापूरच्या अक्कलकोटमधील आरळी गावातील पूल वाहून गेला. त्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटलाय. सरपंच उपसरपंचांसह ग्रामस्थांनी वाहत्या पाण्यात आंदोलन करत तातडीनं नवीन पूल बांधून देण्याची मागणी केली. अक्कलकोट तालुक्याला पाणीपुरवठा करणारं कुरनूर धरण सत्त्याण्णव टक्के भरलंय. धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू केल्यामुळे नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. सोलापूर जिल्ह्यात जूनच्या पहिल्याच आठवड्यात पावसानं दमदार हजेरी लावली. या पावसामुळे सोलापुरातील हुडगी तलाव तुडुंब भरलाय. त्यामुळे नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत उन्हाळ कांद्याला पावसाचा फटका बसलाय. त्यामुळे बाजार समितीत कांद्याची आवक कमी झाली आहे. त्यातच कांद्याला भाव मिळत नसल्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. सध्या कांद्याला सोळाशे रुपये ते दोन हजार रुपयांचा दर मिळतोय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील भिलदरी शाफियाबाद गावात तुफान पाऊस कोसळला. पावसानं शेतात पाणी साचलं. पिकं वाहून गेल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. मनमाडच्या बागलाण आणि सटाणा भागाला वादळी पावसाचा तडाखा बसलाय. आसखेडा इथे वीज पडून एक बैल आणि एका गायीचा मृत्यू झाला, तर हॉटेलचं शेड कोसळून दोन कामगार जखमी झाले. जळगावच्या पाचोरा तालुक्यात झालेल्या वादळी पावसानं साडेसातशे हेक्टर फळबागा उद्ध्वस्त झाल्या. यामध्ये साधारण तीन कोटींचं नुकसान झालंय. खासदार स्मिता वाघ आणि आमदार किशोर पाटील यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी करत मदतीचं आश्वासन दिलं. रत्नागिरीतील घेरापालगड किल्ल्याला मुसळधार पावसाचा मोठा फटका बसला. वादळी पावसामुळे किल्ल्याची मुख्य तटबंदी ढासळली. प्रशासनानं तातडीनं यात लक्ष घालण्याची मागणी शिवप्रेमींनी केली.
सांगली जिल्ह्यामध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली. जिल्ह्यातील दहा मंडळात अतिवृष्टी झाली असून चोवीस तासात बावीस मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली. वाळवा, जत, मिरज, पलूस, तासगाव आणि आटपाडी इथे मुसळधार पाऊस झाला. वसई विरारमध्ये पावसानं हजेरी लावली. सखल भागात पाणी साचलंय, त्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. पाणी साचल्यामुळे वसई विरार पालिकेनं केलेले नालेसफाईचे दावे फोल ठरले. पुण्याला पाणीपुरवठा करणाऱ्या खडकवासला प्रकल्पातील चार धरणांच्या पाणलोट क्षेत्रात मागील दोन दिवसांपासून चांगलाच पाऊस कोसळतोय. त्यामुळे सद्यस्थितीत खडकवासला प्रकल्पात पाच पूर्णांक वीस टीएमसी इतका पाणीसाठा जमा झालाय. वाशिम जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या दमदार पावसानं शेतीसाठी आवश्यक ओलावा तयार झालाय. त्यामुळे खरीप हंगामाच्या कपाशी पेरणीला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. जालन्यात तलवारीनं केक कापणं एका तरुणाला चांगलंच महागात पडलं. पोलिसांनी तरुणाला ताब्यात घेत गुन्हा दाखल करून त्याला अटक केली. पेंचच्या जंगलातील एका बिबट्याची वाघाच्या हल्ल्यातनं वाचण्यासाठीची धडपड कॅमेऱ्यात कैद झाली आहे. मध्य प्रदेश पेंचच्या तुरिया गेट जवळचा हा व्हायरल व्हिडिओ आहे. झाडावरती बसलेल्या बिबट्यावर लक्ष्मी नावाच्या वाघिणीनं हल्ला केला. बिबट्या एका झाडावरून खाली जमिनीवरती उडी मारतोय आणि धावत जीवाच्या आकांतानं दुसऱ्या झाडावरती चढतोय. त्याचा पाठलाग करत लक्ष्मी वाघीण सुद्धा त्याच्या मागे झेप घेते आणि झाडावरती बऱ्याच वरपर्यंत चढतेय. कॉरिडॉर विरोधासाठी पंढरपुरात अभिरूप मतदान सुरू आहे. यावेळी मतदान करण्यासाठी कॉरिडॉर बाधितांच्या रांगा लागल्या आहेत. काशी आणि उज्जैनच्या धर्तीवरती पंढरपुरात कॉरिडॉर होणार आहेत, याला मात्र विरोध करण्यात आलाय. तिरुपती बालाजीप्रमाणे पंढरपुरात विठ्ठलाचं आता टोकन दर्शन सुरू होणार आहे. पंधरा जूनपासून विठ्ठलाच्या टोकन दर्शनाची प्रायोगिक चाचणी होणार असून यासाठी पहिल्या दिवशी बाराशे लोकांना बुकिंग उपलब्ध करून देण्यात आलंय. मध्य रेल्वेची वाहतूक ठप्प झाली. एक्सप्रेसचे इंजिन फेल झाल्यामुळे दोन तासांपासून वाहतूक विस्कळीत झाली आहे. उंबरमाळी स्थानकाजवळ कसाऱ्याकडे जाणारी वाहतूक विस्कळीत झाली. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सहपरिवार लोणी गावचे ग्रामदैवत असलेल्या म्हसोबा महाराजांची पूजा केली. विखेंच्या वाढदिवसाचं औचित्य साधत ग्रामस्थांनी देवाला चौदा लाखांचा चांदीचा सुंदर पोशाख अर्पण केलाय. वेंगुर्ले आगारात आलेल्या नवीन पाच एसटींचं आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. वेंगुर्ले आगाराला नवीन बस मिळण्यासाठी प्रयत्न केल्याबद्दल आमदार दीपक केसरकर यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. बीड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारांची सर्व कुंडली आता एका क्लिकवरती मिळणार आहे. पोलिसांसाठी smart Beed police app launch होणार आहे. यातून आरोपींचा तपास करणं सोपं होणार आहे. कोल्हापुरातील पंचगंगा नदीची गटारगंगा झाली आहे. राजाराम बंधाऱ्यात कचऱ्याचा खच पडल्यामुळे दुर्गंधी पसरली. येथून पालिकेनं तब्बल पन्नास टन कचरा हटवलाय. अकोला जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आपत्ती व्यवस्थापन विभाग जिल्हा प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. इथे एक छोटासा ब्रेक घेऊन आपण.